सोयगाव शहर व तालुक्यात पोळा सण उत्साहात साजरा. सोयगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात पोळा सण मोठ्या उत्साहात, आनंदात आणि भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची पारंपरिक पद्धतीनं सजावट करून त्यांची विधीपूर्वक पूजा केली. गावोगावी बैलांच्या मिरवणुका, विविध पारंपरिक खेळ तसेच ढोलताशांच्या गजरात सणाला उत्साहाचं स्वरूप लाभले. सण काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनानं विशेष बंदोबस्त ठेवला होता. सोयगाव पोलीस सहाय्यक पंकज बारवाल व फर्दापूर पोलीस सहाय्यक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन आरेकर व चंद्रशेखर पाटील यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. यामुळे सण आनंददायी, शांततापूर्ण व सुव्यवस्थित पार पडला. DSP news live, Sillod Soygaon प्रतिनिधी विजय काळे.